नमस्कार मित्रांनो, आपण पाहू शकताय आज आमरण उपोषणाचा हा पहिला दिवस यांनी इथे उपस्थित केलेला आहे. तसंही नगर परिषदेमध्ये हा जो विषय आहे हा बऱ्याच दिवसाचा प्रलंबित असल्यामुळे विषय आहे नेताजीनगर येथील बाबासाहेब, नेताजीनगर येथील सुभाषचंद्र बोस ते बाबासाहेब पुतळ्यापर्यंतचा जो आतमधला रोड आहे त्याचं डांबरीकरण व्हावं याकरता वार्डातील नगरातील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी 2 वर्षा अगोदर हे निवेदन सादर केलं नगर परिषदेला, परंतु त्याच्यावर आजपर्यंतही त्याची कुठलीही शहानिशा झाली नव्हती आणि 2005 उजाडला आणि हा 11वा महिनासुद्धा आलेला आहे, यातही कामाला सुरुवात झालेली नाही. आणि सामाजिक कार्यकर्ते अशोक डेरे आणि विक्की नाडे यांनी आता हे इलेक्शनचं वारं सुरू असल्यामुळे आचारसंहिता कधीही लागू शकते, कदाचित आज लागलीही सुद्धा असेल. हे आचारसंहितेच्या अगोदर नगर परिषदेच्या शिवसाहेबांनी याचे ऑर्डर वर्क काढून त्या कार्याला सुरुवात करावी याकरता इथं हे आपलं ठाणं मानून बसलेले आहेत नगर परिषद समोर. आपण पाहू शकता नगर परिषदच्या पुढचा भाग. आणि
ते नगर परिषद बदलले नाही, ते आलं पाहिजे.
अशोक उर्फ गोलू डेरे जे नेताजीनगर येथील माजी नगरसेवक म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे. आपण ते त्यांच्याकडून जाणून घेऊ की आपण हे जे आमरण उपोषण टाकलेलं आहे याचा संदर्भ आणि हे कशासाठी आहे याची थोडक्यात माहिती द्यावी आणि किती दिवस लागतील हे सुद्धा सांगावं.
मी नेताजी नगरमध्ये रहिवासी गेल्या 35-40 वर्षापासून तिथेच रहिवासी म्हणून आहो. आणि नेताजी नगरमधला जो रोड आहे, मध्य भागातून जो रोड गेलेला आहे तो गेल्या 8 वर्षापासून त्या रस्त्याचं काम नाही झालेलं आहे. आणि त्याच्यापूर्वी माझी आई आरोग्य सभापती असताना तिथे म्हणजे आपला दलित वस्ती निधी असतो तो मंजूरही होता आणि दलित वस्तीचा जो निधी असतो तो दलित वस्तीमध्येच खर्चित करावा लागतो आणि त्याची प्रशासकीय मंजुरी जिल्हाधिकाऱ्यांकडून घ्यावी लागते. तर तिथे सगळी प्रोसिजर वगैरे सगळी झाली. नगरपालिकेने निविदा पहिल्यांदा काढली, नंतर जस्मित ओबेरॉय म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना ती निविदा पण सुद्धा त्यांना काम पण मिळालं, पण त्यांनी कामास नकार दिला, त्यांनी काम केलं नाही. दुसरी निविदा मे महिन्याच्या अखेर काढली 2025ला. त्यांनी निविदा काढल्यानंतर कमीत कमी 3 ते 4 महिने झालेले आहे. त्यांना नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी FDR भरण्याकरिता सूचनापत्र दिले, परंतु त्यांनी FDR सुद्धा भरलेला नाही. मी त्यांच्यासोबत कंत्राटदाराचा नंबर घेऊन मी कंत्राटदारासोबत बोललोसुद्धा, त्यांना चर्चा केली आणि त्यांना म्हटलं मी की मग केव्हा सुरू होणार, तर त्यांनी सांगितलं काही तांत्रिक अडचणी होत्या, तर त्यांनी म्हणाले की दिवाळी झाल्यानंतर पाहू. परंतु आता आचारसंहिता आहे, आचारसंहितेतनी कामाचा वर्क ऑर्डर होऊ शकत नाही आणि आचारसंहिता लागण्याची केव्हाही दाट शक्यता नाकारता येत नाही. म्हणून आचारसंहितेपूर्वी आमच्या वार्डातील नेताजी नगरातील नागरिकांचा जो रोड आहे, महत्त्वाचा प्रश्न म्हणजे रोड जो ज्याची किंमत आहे 93,43,925, याचं हे काम त्वरित सुरू व्हावं, तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण करणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही इथे बसून असताना सकाळी आमच्या कानावरती
हां, तर हे याची अंदाजित रक्कम किती आहे म्हणालात?
93,43,925 अंदाजे रक्कम आहे.
आणि जसं नेताजी नगर येथील सुभाषचंद्र बोस फोटो ते भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासनं रस्त्याचे गिट्टीकरण व डांबरीकरण करण्याचे काम त्वरित करण्यात यावं याकरता आपण इथं बसलेला आहात. आणि मी आत्ताच 12:30 वाजताच्या दरम्यानमध्ये 1 वाजेपर्यंत 1 वाजता आपल्या नगरातून जेव्हा आलो आहे तर तिथे माननीय बाळासाहेब आपले जे यवतमाळचे आमदार आहेत, यवतमाळच्या आमदारांच्या हस्ते म्हणजे बाळासाहेब मांगुळकरांच्या हस्ते तिथे भूमिपूजन याच कामाचं झालेलं आहे. या संदर्भात आपलं काय मत आहे?
माझं एवढंच मत आहे की जे आपले स्थानिक आमदार आहेत त्यांनी एक माहिती काढायला हवी होती की कामाचा वर्क ऑर्डर नाही आणि कामाचं जे जो निधी आहे तो दलित वस्तीचा आहे, तो नगरपालिकेचा निधी आहे, तो आमदार निधी नाही आहे. आणि प्रशासकीय अधिकारी जो असतो, मुख्याधिकारी जो प्रशासक आहे, ते तिथे उपस्थित नाही आहे. तिथे तेथील नागरिक आणि तेथील काही नेते मंडळींनी तेथे जे ढोंग सोंग केलेलं होतं, म्हणजे जे आहे जे बोर्ड लावले, फलक लावले आणि आमदारांनी ते तिथे भूमिपूजन केलं, अवैधरित्या भूमिपूजन केलं. त्याकरिता मी स्वतः आमदारांची तक्रार जिल्हाधिकारी साहेबांकडे करणार आहोत आणि ते मी आजच्याच तारखेमध्ये करणार आहोत.
हे आपल्याला कधी अच्छा, हां, हे आपल्याला कधी कळलं की हे काम जे करत आहे ते अवैधरित्या करत आहे म्हणून?
आणि त्याचे एव्हिडन्स सुद्धा आहे माझ्याजवळ. व्हॉट्सअपवर पूर्ण व्हायरल झाले फोटो.
हां हां,
आणि मी साहेबांना म्हटलं की साहेब, नगर अभियंता आहे आमच्या इथे गवळी साहेब, त्यांना म्हटलं की सर आमच्या इथे आमदारांनी भूमिपूजन केलं, आजच केलं.
आजच केलं.
ते म्हणे असे कोणते ऑर्डरच नाही आहे नगरपालिकेचे, इथून कार्यादेशच नाही आहे. तर मग भूमिपूजन आमदारांसारखे व्यक्तिमत्व जर तिथं भूमिपूजन करत असतील तर आम्ही इथं बसायचं की नाही? का आम्ही आमदार निधीच्या याचे भूमिपूजन करायला तिथं पांढरं शर्ट पॅन्ट घालून जायचं?
म्हणजे आपल्या माहितीप्रमाणे ते काम जे झालं ते अवैधरित्या काम आहे आणि त्यावर ॲक्शनसुद्धा तुम्ही करणार आहात.
बस, अवैधरित्या काम आहे.
त्याची तक्रार वगैरे तुम्ही कुठं द्याल?
माननीय जिल्हाधिकारी साहेब, दंडाधिकारी साहेब आहेत, ते जिल्ह्याचे दंडाधिकारी आहे, म्हणून त्यांना आम्ही तक्रार दाखल करणार आहोत.
तर मित्रांनो, हे नेताजी नगर येथील सामाजिक कार्यकर्ते आणि हे सतत सक्रिय कार्यकर्ते आहेत. यांनी आजपर्यंत जिथले काम केलं ते पूर्ण यशस्वीरित्या पार पाडलेलं आहे. माहिती आहे, कामाची पूर्ण जबाबदारी घेतात आणि आज ते आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. कदाचित आचारसंहिता लागू शकते आणि या आचारसंहितेमध्ये यांना पोलिसांकडून पत्रसुद्धा येऊ शकतं की आपलं आमरण उपोषण बाजूला कमी घ्यावं म्हणून. तर आपण पाहत राहा हा ब्लॉग आणि आवडल्यास आपण निश्चित याला सबस्क्राईब करावा आणि आपली कॉमेंट्स अवश्य कळवावी. जय भारत.
त्या संदर्भामध्ये बसू लागली गोलू डेरे आणि विकी नाडे.
हां. हो.
तर बाळासाहेबांनी भूमिपूजन केली.
हो, आत्ता
गावाचे वर्क ऑर्डर नाही, काही नाही.
वर्क ऑर्डर भेटलीच नाही?
नाही.
हां.
ते गुन्हा आहे म्हणतोय आता.
अच्छा, मग वर्क ऑर्डर नव्हती का त्यांना?
काढून घेतो.
काहीच नाही, FDR नाही, वर्क ऑर्डर नाही.
अच्छा.
ठीक, आता ते काय नाही भाऊ, कंप्लेंट दाखल झाल्यावर बोलतो.
हां, कसं झालं सांगा.
नाही, कंप्लेंट दाखल करतो, नंतर मग सांगतो तुम्हाला, कारण
हां, नाही मग आता नेताजी नगरमध्ये समजा बाळासाहेबांच्या हस्ते उद्घाटन झालं.
अधिकृत नाही.
अच्छा, तर याची चौकशी केली आपण?
याची चौकशी केली, आम्ही उपोषणावर बसून आहोत आणि अधिकृत भूमिपूजन केलेलं नाही बाळासाहेबांनी.
हां. अच्छा.
त्याच्यावर आम्ही नाही, अधिकृत नाही,
अधिकृत नाही रे, अनधिकृत.
हां, अधिकृत नाही, ते अनधिकृत झालं असं म्हणायचं.
अधिकृत
आपण कोण कोण आहात मग बसणारे उपोषणाला? उपोषण करता?
गोलू डेरे आणि विकी नाडे.
उपोषण सुरू आहे आता.